नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर आली असेल किंवा तुम्हाला लाईनमॅन सर्वे झाला असेल तर त्याच्या पुढं पुढील स्टेप काय आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं माहिती सांगणार आहे. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना महाराष्ट्र शासनाने चालू केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा पेमेंट करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचा अर्ज जर काय त्रुटी असतील तर ते त्रुटी आहेत आणि त्रुटी दूर झाल्यानंतर तुम्हाला पुढील पेमेंट केल्यानंतर त्रुटी दूर झाल्यानंतर तुम्हाला अर्ज तुमचा मंजूर होणार आहे. मंजूर अर्ज झाल्यानंतर तुम्हाला पुढं लाईनमॅन सर्वे येणार आहे. लाईनमॅन सर्वे झाल्यानंतर तुम्हाला पुढं वर्क ऑर्डर एक निघणार आहे. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुम्हाला त्याच्या पुढं वर्क ऑर्डरच्या पुढं तुम्हाला काय दाखवणार आहे तर वर्क ऑर्डर निघाल्यापासून तुम्हाला दोन ते तीन दिवसाच्या आत तुम्हाला दोन ते तीन महिन्याच्या आत तुम्हाला पंप बसवून दिला जाणार आहे असं महाराष्ट्र शासनाने एका परिपत्रकात सांगितलेलं आहे. तर त्याचा स्टेटस तुम्हाला कसं पाहायचं ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा बेनिफिशरी सर्व्हिसवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन करंट स्टेटसला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथं तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं पुढं खाली तुमचं नाव, तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचं नाव इथं दाखवलं जाणार आहे. त्यानंतर आधार कार्डाच्या नंबर खाली मोबाईल नंबर, तुम्ही अर्ज केल्याचा दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस, अर्जाची सद्यस्थिती ए वन अर्ज मंजूर झाला. त्यानंतर अर्जदाराचा प्रकार तुम्हाला इथं जनरल, ओपन, ओबीसी काय असेल ते दाखवणार आहे आणि तुमचा पंपाची अश्वशक्ती एच पी मध्ये इथं दाखवले जाणार आहे. तुमचं एकूण क्षेत्रफळ इथं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचा पुरवठादार जर तुम्हाला इथं नसेल तर तुम्हाला सर्व पुरवठादार यांचा पंपाची मर्यादा संपलेली आहे असं दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर तुम्हाला अर्ज तुमचा मंजूर झाला, तुमचं पेमेंट करून तुम्ही तुमचा पुरवठादार जर कंपनी वेंडर निवडला असेल तर तुमचा लाईनमॅन सर्वे तर ए वन अर्ज मंजूर झाला या ठिकाणी तुमचं लाईनमॅन सर्वे असं येणार आहे, जॉईंट सर्वे. आणि जर तुमचा जॉईंट सर्वे पण झाला असेल तर तुमचं वर्क ऑर्डर इथं तुम्हाला दाखव सध्याची स्थिती वर्क ऑर्डर असे दाखवेल आणि तुम्हाला एक पी डी एफ तुम्हाला इथं डाउनलोड करता येईल आणि त्याचं पुढले पुढील कामासाठी तुमचं वर्क ऑर्डर निघणार आहे. तर मित्रांनो, तुमचं स्टेटस कुठपर्यंत आलं आहे तुम्ही असं स्टेटस पहा आणि त्यानंतर मला व्हिडिओमध्ये नक्की सांगा.
जर तुमची कागदपत्रे तुम्हाला सादर करायचे असतील तर या सादर प या पर्यायावरती क्लिक करून तुमचा M K number, M T number टाकून शोधा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची रक्कम भरण्यासाठी इथं ऑप्शन दिलेला आहे. तुमचा पुरवठादार जर निवडायचा असेल तरी तुम्हाला इथं ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर तुमचे कागदपत्रे, तुम्हाला अर्ज करा, हे सर्व एकाच पोर्टलवरती तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचा अर्ज कुठपर्यंत आला आहे त्याचा स्टेटस पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.